बोलू का प्रथम आधी आपलं अभिनंदन गुहागर विधानसभा मतदारसंघात आपल्या अंदावर गुल्हाल उधळले आजची जे पडलेलं आपलं मतदान याविषयी आपण काय बोलू इच्छित असं आहे की मी कधीच माझ्या आयुष्यामध्ये खोटं बोलत नाही हे तुम्हाला देखील अनुभव आहे पडलेलं मतदान जे आहे ते इथल्या लोकांनी मला चौथ्यांदा निवडून दिलं आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मी सातव्यांदा जाणार आहे आणि म्हणून सुरुवातीला मतदान किती पडलं ते कमी पडलं की जास्त पडलं यापेक्षा मी निवडून आलो आणि म्हणून ज्या मतदारांनी मला निवडून दिलं ज्या माझ्या सहकार्यानी मला निवडून येण्याकरता अहोरात्र मेहनत घेतली त्या सर्वांचं सुरुवातीला मी या ठिकाणी आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो मी त्यांचा ऋणी आहे राहारायला प्रश्न आपला प्रश्न असा दिसतोय की मतदानाबद्दल काय खरं तर केवळ मला मतदान जे काय अपेक्षित होतं ते पडलं की नाही पडलं याच्यावर विचार करण्यापेक्षा महाराष्ट्र राज्यामध्ये आज जे अघटित घडलंय त्याच्यावर आता चर्चा करण्याची वेळ आहे सर्वांनी मिळून सत्ता महायुतीकडे जाईल की महाविकास आघाडीकडे जाईल अशा पद्धतीचे अंदाज वर्तवले होते म्हणजे ज्याला फिफ्टी फिफ्टी म्हणतात अशा प्रकारचे अंदाज होते सुरुवातीचे कल जर बघितले तर तशाच पद्धतीने येत होते आणि ज्या पद्धतीनं हरियाणाच्या निवडणुकीमध्ये हरियाणा राज्याच्या निवडणुकीत घडलं की नव्वद पैकी बहात्तर जागा ह्या काँग्रेसच्या मध्ये दिसत होत्या त्या पुढे दिसत होत्या त्या झटकन डाऊन झाल्या ड्रॉप झाल्या आणि एकदम भाजपा वाढला तसाच प्रकार यावेळेला महाराष्ट्रामध्ये झाला दोघही फिफ्टी फिफ्टी म्हणून चालले होते आणि एकाएकी महायुतीचे आकडे वाढले आणि महाविकास आघाडीचे आकडे एकदम खाली रक्ताळाला गेले आता माझ्याकडे नाही मी इकडे होतो परंतु माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेस उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शरदचंद्र पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस या तिघांची मिळून पन्नास सुद्धा येतील की नाही अशी आता शंका निर्माण झालेली आहे ही सगळी परिस्थिती विचार करायला लावणारी आहे ही सगळी परिस्थिती या देशामधली लोकशाही आता राहणार का नाही राहणार हे ठरवणारी आहे त्यामुळं असं कधी महाराष्ट्र राज्य निर्माण झाल्यापासून म्हणा किंवा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून ज्या ज्या निवडणुका महाराष्ट्र राज्यामध्ये झाल्या त्यावेळेला असं कधी घडलं नव्हतं ते अघटीत घडलंय ते माझ्या बाबतीत पण घडलेलं आहे साहेब जसं मग आपण म्हणतो की एक प्रकारे महायुतीची लाट पूर्ण आली महाराष्ट्रभर त्याचा म्हणजे या मतदारसंघामध्ये त्याचा प्रभाव झाला असं आपल्याला मान्य करावं लागेल नाही मी करणार मान्य मी नाही करणार घडलेलं लाट म्हणताच जाणार नाही हा सगळा संशोधनाचा विषय आहे आज आम्ही या ठिकाणी काही शंका व्यक्त केली तरी सुद्धा पलीकडचे लोक म्हणणार की रडीचा डाव खेळतात पण मी तुम्हाला सांगतो दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी पन्नास सुद्धा जागा तीन पक्ष एवढे बळकट असताना त्यांचे येत नाहीत याच्यामध्ये खूप मोठं काळभेरं आहे आणि ते काळबेरं पुऱ्या रत्नागिरीने कोकणामध्ये घडलंय मी थोड्या मतानं का होईना त्याक वाचलोय त्यामुळं इथं माहितीची लाट मी म्हणणार नाही जे काळबीरं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलंय ते आपल्या बाबतीत घडलंय